जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाईम. आज दिनांक चौदा एप्रिल रोजी कजगाव ग्रामपंचायत कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. त्याचबरोबर चोपडा तालुक्यातील धानोरा ग्रामपंचायतचे सदस्य मुख्तार अली यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
चौदा एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंतीनिमित्त सगळ्या भारतवासियांना हार्दिक शुभेच्छा. आज कसगाव ग्रामपंचायततर्फे डॉक्टर बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली.
मी मुख्तार अली कादर अली, धानोरा ग्रामपंचायत सदस्य, माझ्याकडून अ, सर्व देशवासियांना बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अ, हार्दिक शुभेच्छा.